मान्य पंतप्रधानांचे फोटो हटवण्यासाठी हा वेळ जातोय म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही आहे का महिने देशाला पूर्ण वेळ कृषी मंत्री नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना कोणी वाली राहिलेले नाही लाखभर रुपयाची खतं शेताला घालतो त्याच्याकडून अठरा टक्के जीएसटीतून अठरा हजार रुपये वसूल करायच्या नंतर तुटपुंजी सहा हजार रुपयाची मदत त्याला द्यायची याला कृषी सन्मान असं म्हणता येत नाही खरं तर माननीय पंतप्रधानांच्या फोटोविषयी सातत्यानं चर्चा केली गेली पण भारतीय जनता पक्षाला ट्वेंटी फोर बाय सेवन केवळ निवडणूक दिसत असल्यामुळे हा जो प्रचाराचा हव्यास आहे हजारो कोटी या केवळ जाहिरातबाजीवर खर्च होत असताना खतांच्या गोणीवर सुद्धा मान्य पंतप्रधानांचे हे फोटो सातत्यानं छापले गेले आणि आता आचारसंहितेची ही बंधनं आल्यामुळे ही फटकार लागल्यामुळे मान्य पंतप्रधानांचे फोटो हटवण्यासाठी हा वेळ जातोय म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही आहे का याचं स्पष्टीकरण खर्च भारतीय जनता पक्षानं द्यायला हवं जो भारत देश आपला कृषीप्रधान देश आहे मध्य प्रदेशातल्या निवडणुका झाल्यानंतर जे देशाचे कृषी मंत्री होते हे कृषी मंत्री मध्य प्रदेशच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून गेलेले आहेत आणि इतके महिने देशाला पूर्णवेळ कृषीमंत्री नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना कोणी वाली राहिलेले नाही भारतीय जनता पक्षाचं हे सरकार पूर्णपणे शेतकरी विरोधी सरकार आहे हे एक पुन्हा एकदा स्पष्ट होतं आहे म्हणजे हे माझं विधान ऐकल्यानंतर घाईघानी कृषी सन्मान निधीचा उल्लेख होईल परंतु सर्वसामान्य शेतकरी लाखभर रुपयाची खतं शेताला घालतो त्याच्याकडून अठरा टक्के जी एस टीतून अठरा हजार रुपये वसूल करायच्या नंतर तुटपुंजी सहा हजार रुपयाची मदत त्याला द्यायची याला कृषी सन्मान असं म्हणता येत नाही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आणि असं असताना खतांचे दर इतके वाढलेले आहेत आज खेड तालुक्यामध्ये उन्हातानामध्ये शेतकरी बांधवांना युरिया उपलब्ध होत नाही आहे युरियासाठी त्यांना रांगा लावाव्या लागत आहेत त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रती भारतीय जनता पक्षाची काय मनोवृत्ती हे यातून दिसून येतं